Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
नमस्कार. आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. 17 सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना एक पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र सगळ्या समाज माध्यमांवरती आपण पोस्ट पण केलेलं आहे. त्याच्यातले काही ठळक मुद्दे आणि कशा संदर्भात ते पत्र आहे ह्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये जवळजवळ 1.75 कोटी लोकसंख्या ही भटके विमुक्त आदिवासी समाजांची आहे. हे जे सगळे समाज आहेत हे विखुरलेले आहेत, त्यांना स्वतःच्या राहण्याच्या जमिनी नाहीत, घरं नाहीत, व्यवसाय त्यांचे विखुरलेले आहेत, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, मुलांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न या सगळ्या समाजांना भेडसावत आहेत. आणि तेच प्रश्न लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीची खरंच वंचित समूहाचं नेतृत्व आपण करत पाहत आहोत. त्या सगळ्या समूहांना एकत्र घेऊन पुढे जात असताना ह्या भटके विमुक्त समूहांचे प्रश्न महाराष्ट्राच्या मेन स्ट्रीम पॉलिटिक्समध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सगळ्या मुख्य प्रवाहामध्ये पुन्हा एकदा अधोरेखित व्हावेत यासाठी हे पत्र आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बघूया. सर्वात पहिला मुद्दा जो त्यांनी मांडलेला आहे त्याच्यामध्ये की भटके विमुक्त आणि आदिवासी यांची जातवार जनगणना व्हावी, यावर अनेकदा विषय झालेला आहे आणि खूप याच्यावरती चर्चा झालेली आहे, पण त्या प्रकारचं कुठली कृती होताना दिसत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा भटके विमुक्त आदिवासी यांची जातवार जनगणना व्हावी हे या पत्रामध्ये प्रामुख्याने नमूद केलेलं आहे. दुसरा मुद्दा, भटक्या विमुक्त समुदायासाठी स्वतंत्र मंत्रालय असावा आणि त्यासाठी जो मंत्री नेमून द्याल तो त्याच समाजातला असावा, अशी एक मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे.
बार्टी, सारथी आणि महाज्योती या धर्तीवरती वसंतराव नाईक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था विशेष स्वतंत्र संस्था तात्काळ कार्यान्वित व्हावी ही एक मागणी या पत्राद्वारे बाळासाहेबांनी केलेली आहे. चौथा मुद्दा जो ते मांडतात त्याच्यामध्ये भटके विमुक्त आदिवासी यांची गायरान, गावठाण जमीन, वनजमीन ज्याच्यावरती निवासी किंवा उपजीविकेची साधनं आहेत त्याचं नियमितीकरण, अतिक्रमण बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर सातत्याने अन्याय होत असतो. पोलिसांच्या गाड्या येतात, काहीतरी फतवे निघतात आणि त्यांना तिथून हकललं जातं. पण ह्या पत्राद्वारे ही मागणी करण्यात आलेली की ज्या जमिनी वर्षानुवर्ष त्यांनी अतिक्रमण करून तिथे त्यांचा व्यवसाय किंवा त्यांची घरं उभी आहेत त्या जमिनींचं अतिक्रमणाचं नियमितीकरण हे सरकारने करावं ही प्रामुख्याने मागणी ह्या पत्राद्वारे केलेली आहे. पाचवा जो मुद्दा महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे परंपरागत कलेसाठी शासकीय पातळीवर परवाने आणि ओळखपत्र हे शासनाकडून मिळावं ही एक मागणी या पत्राद्वारे केलेली आहे. सहावी आणि महत्त्वाची जी मागणी आहे की प्रत्येक गोष्टीसाठी हजार खिडक्यांवर भटकण्यापेक्षा या समूहांसाठी विशिष्ट एक खिडकी पद्धतीने नागरिकत्वाचे सगळे पुरावे त्या समाजांपर्यंत पोहोचावे, त्यांना ते उपलब्ध व्हावे यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजेत. महाराष्ट्र शासनाने भटके विमुक्त आदिवासी यांच्यासाठी स्वतंत्र आराखडा हा तयार केला पाहिजे, त्यांच्यासाठी स्वतंत्र निधी हा उपलब्ध करून दिला पाहिजे. भटके विमुक्त जमातीतील मुलांसाठी बालवाडी ते पदव्युत्तर म्हणजे KG to PG ह्यापर्यंतचं पूर्ण शिक्षण मोफत असावं आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र वसतिगृह प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी का असोनात ते झाले पाहिजेत हा आग्रह ह्या पत्राद्वारे आपण करत आहोत. माननीय अशोक अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीच्या अहवालानुसार 14 विमुक्त आणि 28 भटक्या जमातींसाठी केंद्र सरकारला सादर केलेल्या शिफारसींची तात्काळ अंमलबजावणी ही राज्य सरकारने करावी याच्याबद्दलही आग्रह या पत्रात धरलेला आहे. शासनाने भटके विमुक्तांच्या नागरिकत्वाचे पुरावे जे प्रश्न जे कायमस्वरूपी विलंबित आहेत, प्रलंबित आहेत, त्या सगळ्या प्रश्नांवरती एक पूर्ण विराम देऊन एक लॉंग टर्म प्लॅनिंग करून किंवा एक कायमचा मार्ग काढून त्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी या समूहांना मदत करावी असे 10 मुख्य ठळक मुद्दे या पत्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेले आहेत. मला निश्चित खात्री आहे ज्या वंचित समूहांच्या अधिकारांबद्दल आपण बोलत आहोत, ज्या वंचित समूहांच्या हक्कांबद्दल आपण बोलत आहोत, त्यांच्या उपजीविकेचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, त्यांच्या सगळ्या व्यवसायांबद्दलचे प्रश्न असतील, निश्चित येणाऱ्या काळामध्ये आणि येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये या सगळ्या समूहांचे प्रश्न मुख्य प्रवाहात आणून या सगळ्या प्रश्नांवरती सखोल चर्चा व्हावी आणि ह्या सगळ्या प्रश्नांवरती राज्य सरकारच्या माध्यमातून काहीतरी मार्ग निघावा हा प्रयत्न आणि पाठपुरावा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होत राहील. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.